अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा दिनांक तेवीस मे गुरुवार रोजी अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वधर्मीय साधू संतांसह काँग्रेस पक्षातील आजी माजी पदाधिकारी व विविध पक्षातील अनेक मित्र व कार्यकर्त्यांनी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांना वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी पंच्याऐंशी वर्षीय मातोश्री राधाबाई मारोतराव हंबर्डे यांच्यासह सहपरिवार उपस्थित होता. तर नांदेड शहरासह जिल्हाभरातून इष्ट मित्र मंडळी व काँग्रेस पक्षासह इतरही पक्षातील कार्यकर्ते हजारोच्या संख्येने दुपारी एक वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. तर आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी आपल्या वाढदिवसासाठी येणाऱ्या जनतेस मागील चार दिवसापासून फेसबुक, व्हॉट्सअप, प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे आवाहन केले होते की वाढदिवसाला येताना माझ्यासाठी हार तुरे न आणता आपण गरजूंना उपयोगात यावी असे मेडिसिन औषधं घेऊन यावीत. या आव्हानास मान देऊन वाढदिवसासाठी येणाऱ्या जनतेने भेटवस्तू म्हणून आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांना हार तुऱ्यांसह लाखो रुपयांचे मेडिसिन औषधी भेटवस्तू म्हणून देण्यात आले. यावेळी आमदार मोहन अण्णा हंबर्डे आपल्या भाषणात म्हणाले,
बराच उशीर झालेला आहे. सर्वांना सर्वप्रथम विनंती करतो, आज माझा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाकरता तुम्ही मला एक दिवस द्या. मागले पाच वर्षे दिलेले पुढले जिंदगीभर तुमची सेवा करण्याचा मी तुम्हाला या ठिकाणी महाराजाच्या समोर शब्द देतो, सर्व साधू संतांच्या समोर शब्द देतो. आज दोन हजार एकोणीस तुमच्यामुळे व सर्व संतांच्यामुळे मी आमदार झालो आणि दोन हजार चोवीस मध्ये आपण ज्या संतांमुळे आमदार होतो, कधी त्यांच्यामध्ये आपण आपला वाढदिवस संतांमध्ये हा साजरा करायला पाहिजे. या उद्देशाने मी या ठिकाणी दोन हजार चोवीसचा माझा वाढदिवस सर्व धर्म समभाव समभाव यांच्यामध्ये वाढ-, वाढदिवस साजरा करायला मी ठरविला आहे. त्या वाढदिवस त्या वाढदिवसानिमित्त नांदेड नगरीचे गुरुद्वाराचे संत बाबा बलिंदर सिंगजी हबप आनंदबांग गुरु महाराज तुप्पा मौलाना मजर सर अलमुद कासमी, हबाप बाळगीर महाराज, माताजी प्रजापती भिकुनी, फादर स्वामी कोरे, संत बाबा हरिसिंगजी, ज्यांना आपण दोन हजार चोवीस सव्वीस तारखेला संतांचा आणि तुमच्या जनता जनार्दनाचा आशीर्वाद भेटला, ज्यांना आपण उभं केलं, त्यांनी बी त्यांनी म्हणली नव्हती, पण त्यांना आपण सगळ्याच्या जनतेच्या भरोश्यावर त्यांनी आपल्याला लोकसभेला उभं टाकायला अनुमती दिली. असे उभं टाकलेले ज्यांनी पंचवीस वर्षापासून त्यांच्या घरांना लोकांची जनतेची सेवा करायचा भाग भेटला, त्यांच्या वडिलापासून जनतेची सेवा करण्याचा जे ताकद दिली, तसे उमेद तसे माजी आमदार लोकसभेचे भावी खासदार वसंतरावजी चव्हाण, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम, नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष बेट मोगरेकर, नांदेड शहरचे शहर अध्यक्ष सत्तारभाई मसूदभाई, माझ्या वाढदिवसानिमित्त विनंती केली ती मला हार दुरे नसता मला त्या दवाखान्याचा जवळून अनुभव आहे. लोक दोन रुपयाचं जर औषध घ्यायचं असलं तर पैसे नसतात आणि मला फोन करतात आणि मला मेडिकल द्यायला माझ्याकडे जायला सुद्धा पैसे नाही. ही सगळ्याचा विचार करून मी या ठिकाणी डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेब यांचे डीन सुधीर देशमुख यांना विनंती केली, जे काय औषधं लागतात इम्पोर्टेड गोरगरिबाला घेऊ शकत नाही अशा औषधाची लिस्ट द्या. आणि त्यांनी मला लेखी लिस्ट दिली आणि ती लिस्ट लेखी लिस्ट यादी दिली. ती यादी देणारे आणि ते बी एक चांगल्या प्रकारचे डॉक्टर आहेत, चांगले हुशार आहेत, दवाखान्याचा दर्जा वाढवतात, स्वतः रात्री बारा वाजता एक वाजता स्वतः राऊंडवर जातात. असे डॉक्टर सुधीर देशमुख आणि गोरगरिबाला सगळ्याला समजून घेणारे, काय हकीकत मानणारे, त्याच्यामध्ये सुप्रिटेंडेंट वाय एस देशमुख, इथं उपस्थित असलेले सर्व नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, माजी नगरसेवक, माजी नगरसेवक, माजी सभापती, जिल्हा परिषदेचे सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन, सोसायटीचे सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व व्यापारी बंधू आणि सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते आणि इथं ज्या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू आणि माझे आलेले दाजी संतोषराव पवडे, जावाई रोहन देशमुख व माझी आई व माझी पत्नी व माझे सर्व कुटुंब या ठिकाणी तुमचे सगळे मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. आज माझ्यासारखा सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या साध्या माणसावरती तुम्ही विश्वास टाकला.
विश्वास टाकून मला विधानसभेत पाठवलं, माझी पाठराखण केली. देशामध्ये भाजी भाजपची लाट असताना सुद्धा काँग्रेस पक्षाने व टाकलेल्या माझ्यावर जबाबदारीला तुम्ही खांद्यावरही घेतलं आणि माझे कार्यकर्ते, प्रचारक आणि पाठीराखी होऊन या मतदारसंघात मला आपण निवडून आणलं. दोन हजार एकोणीसची विधानसभा झाल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात मला निधी आणता आला. पण मध्ये जगा जगावरती करोना सारख्या महामारीचं संकट संकट आलं आणि लॉकडाऊन पडला. जिकडे तिकडे आपल्या मतदारसंघातले सुद्धा हजारो लोक अडकले होते. त्या कालखंडामध्ये लोकांना मदत करून त्यांना त्यांच्या घरापर्यंत नेण्यापासून ते दवाखान्यात उपचारापासून उपचारापासून प्रत्येक गोष्टीमध्ये मला तुम्ही सेवा करण्याचं भाग्य गेल्या साडेचार वर्षामध्ये लाभलं. त्याबद्दल मी सुद्धा स्वतःला भाग्यवान समजतो. बांधवांनो, तुम्हीच माझे कायम पाठीराखे आहात आणि इथून पुढे सुद्धा माझ्या माझी पाठीराखण करायची. मी इतरासारखा ताम जाम मध्ये फिरणारा किंवा ऐरावरीने वागणारा माणूस नाहीये, हे सुद्धा सांगायची गरज नाही, तुम्हाला माहीतच आहे. नाहीतर मी माझं स्वतःला मी नाही म्हणून दाखवायची गरज नाही, हे प्रत्यक्ष तुम्हाला माहित आहे. माझा स्वभाव मतदारसंघातल्या लहान लेकरा सुद्धा लहान लेकरा सुद्धा माहित आहे. माझं वागणं मतदारसंघातल्या अगदी गावातल्या सर्वात वरत म्हाताऱ्या माणसापासून ते गावातल्या सर्वात अगदी छोट्या छोट्या शाळेतल्या मुलापर्यंत प्रत्येकाशी मी त्यांचं नम्रतेने वागण्याचा माझा स्वभाव स्वभाव आहे. इथून पुढे सुद्धा मी या भागाचा विकास झाला पाहिजे यासाठी मला काम करायचं आहे. तुमच्या आशीर्वाद जसे पूर्वी होते ते तुमचे पाठराखण जशी पूर्वी होती तशीच आता सुद्धा असावी ही अपेक्षा आपल्याकडे मी व्यक्त करतो. शिक्षणाचा विस्तार व्हावा यासाठी सुद्धा मी या भागामध्ये भागामध्ये प्रयत्न करतो. येणाऱ्या कालखंडामध्ये शिक्षण, शेती, रोजगार, आरोग्य, त्याचबरोबर उद्योग, व्यवसाय यामध्ये या पिढीला कशा पद्धतीने मदत करता येईल त्याच्या संदर्भात आणखी आखणी चालू आहे आणि लवकरच जास्तीत जास्त युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न माझ्याकडे असणार आहे. मतदारसंघात आणि संपूर्ण जिल्ह्यातून माझ्यावरती प्रेम करणाऱ्या, मला शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, मी सर्वात प्रथम मनापासून आभार करतो. आज माझ्या वाढदिवसा आज माझ्या वाढदिवसा निमित्त आपण जिल्ह्याभरून आलात, शुभेच्छा दिलात, माझ्यावरती प्रेम भरून व्यक्त केला, खरं तर आयुष्यामध्ये खरी संपत्ती जर कोणती असेल तर लोकांमध्ये प्रेम करणं हा खरी संपत्ती आहे. आज माझी संपत्ती कमवण्याची जाणीव आहे मला, मला समाधान मिळते. मी इतकं माणूस माझ्यावरती प्रेम करतात, मी खरोखरच समाधान आहे. गेली साडेचार वर्ष मतदारसंघात मी आमदार म्हणून काम करतो. शेकडो गाव शहरी असलेल्या मतदारसंघात मतदाराचा आमदार एका विशिष्ट परिस्थितीमध्ये झालो. भागातील लोकांच्या गेली पंचवीस वर्षापासून करतोय. हे पाहायला गेले आमदार हे स्वप्न किती सत्ता मिळावी, आमदारकी मिळावी कधी नव्हती, पण काँग्रेस पक्षाने माझ्यावर विश्वास टाकला. दोन हजार एकोणीस निवडणुकीमध्ये मला विश्वास टाकून लक्षात आणलं, हे मला काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली. म्हणून अचानकरित्या मी सतरा दिवसात विधानसभेत सतरा दिवसात अगोदर विधानसभेचं तिकीट मिळालं. त्यानंतर तयारीला लागलो आणि वेगवेगळ्या पद्धतीने निवडणुकीमध्ये मेहनत घ्यावी लागली, मलाही घ्यावी लागली. पण वर्षानुवर्षे अडीअडचणीत अडकलेल्या लोकांना मदत करणे, सहकार्य करणे ही माझी भूमिका आहे. सातत्याने वीस दिवसामध्ये वीस सातत्याने दिवसा दिवसामध्ये आपण सगळ्याच्या पाठीशी उभी राहून अटीतटीच्या सामन्याचा प्रचंड विजयी केला केलं. त्यामुळं ह्या ठिकाणी सगळ्याचे मनापासून आभार मानतो. मी आमदार झाल्यानंतर या ग्रामीण भागाचा ग्रामीण आभार, शेतकऱ्याचा मुलगा, लोकांच्या काही बऱ्याच काही आशा होत्या, पण मी आमदार झालो. आमदार झालो गेल्या दोन वर्षामध्ये प्रथम दोन वर्षात करोना आला, प्रथम दोन वर्षात करोना आला. करोना आल्यानंतर त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी एक जिल्ह्यात चांगल्या प्रकारचं काम केलं. ते पाचच्या क्रमांक मुख्यमंत्री होऊन आले, पण समाजाची बांधिलकी म्हणून खरं म्हणलं तर महाविकास आघाडीचं सरकार असं तर तुम्ही आम्ही वाचल्या नसत्या. ते काळ असा एवढा भयंकर होता, मी जाऊन जाणून घेतला. जर घरचं कोणी माणूस आपलं बिमार होऊन कोरोनाने गेला तर घरी वापस सुद्धा येत नव्हतं, वापस सुद्धा येत नव्हतं. त्याचंही अंत्यविधी प्रशासन करत होतं, चेहरा सुद्धा बघायला मिळत होता. तशा काळात महाविकास आघाडीने एक चांगल्या प्रमाणात काम केलं. ती महाविकास आघाडीचं सरकार म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी वाचलो, त्याच पण ह्या ठिकाणी आपण वाचलो. नंतर समाजाची बांधिलकी म्हणून समाजाची बांधिलकी, ग्रामीण भाग असो शहरी भाग असो, आपला आमदार मला बराच विश्वास ठेवला. त्या विश्वासानंतर मी बाहेर कामं तर बरीच झाले. एका वर्षात आपले नेते जाऊ द्या, अच्छा भाजपमध्ये गेले असते तरी त्यांना मला या ठिकाणी कामामध्ये विकासामागे बरेच सहकार्य केलं. त्यांनी मी या ठिकाणी पक्षाचा विषय नसू द्या, पण नांदेडची बांधिलकी, मराठवाड्याची बांधिलकी आणि समाजाची बांधिलकी म्हणून मला त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून महाविकासच्या महाविकासच्या माध्यमातून या ठिकाणी बराच मला निधी मिळाला. त्याबद्दल मनापासून मी त्यांचा आभार मानतो. दुसरी विषय सांगायचं म्हणजे बऱ्याच कार्यकर्त्यांना यांना ग्रामीण भागाचा आमदार म्हणून त्यांची आशा होती, माझं हे काम झालंय, माझं ते काम झालंय, आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. त्यांना माझ्यावर हात बजावणं हे महत्वाचं आहे. याच्यामध्ये मी त्यांचा हे करतो, नाराज सुद्धा होत नाही. पण आपण कार्यकर्त्यांना माझी एवढीच विनंती आहे. नंतर दोन वर्षानंतर या ठिकाणी शिंदेचं सरकार आलं आणि त्यांनी आपल्याला पाण्यात बघायचं काम केलं, कारण महाविकास आघाडीचं सरकार चांगलं काम करतं. दोन वर्षात कसल्या प्रकारचा निधी आला नाही, पण त्या ठिकाणी सुद्धा मी बांधून करून बराच आपल्या भागामध्ये दोन वर्षामध्ये निधी आणला, त्याची लिस्ट या ठिकाणी काय सांगायची गरज नाही. पण आज इथं सर्व कार्यकर्ते जवळ येतं, तुमचे कामं काही अधुरे राहिले आहेत, तुमचे काही काही बरेच काही अधुरे आहेत. आनंद हे काम केलं नाही, आनंद ते काम केलं नाही. आता मला चांगलाच शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी आमदार, पण मला चांगला अनुभव आलेला आहे. कार्यकर्त्याचे कामं करायचे सुद्धा मी विसरलो नाही आणि जिंदगीभर विसरणार नाही. तुम्ही जे सांगितलेत कामं, कार्यकर्ता उभा झाला पाहिजे. अगोदरच्या राजकारणी उभं करणार, कार्यकर्ता उभा राहायला पाहिजे, शाळा सुधारल्या पाहिजे, गोरगरिबांकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि समाजाच्या अडचणी समजायला पाहिजे. जे आपण म्हणतो कृषीप्रधान शेत आहे, शेत शेतकरी, आज सगळं राजकारण शेतकऱ्यावर चालतं, पण शेतकऱ्याकडे कोणी लक्ष देत नाही. वीज नाही, जायला शेताला रस्ता नाही. आपण बघितलं असताना ऑफिसमध्ये दिवसा लाईट असती, कारखान्यामध्ये दिवसा लाईट असती, पण शेतकऱ्याला रात्री नाही का भिजवावं लागतं. सगळे लोक शेतकऱ्यावर राजकारण करतो. मी पुढील पुढील या तुमच्या आशीर्वादामुळं मी माझा खरे नेता म्हणजे आज मी धरलं, माझा नेता कोण आहे? माझा नेता म्हणजे जनता जनार्दन आणि सर्व येतं. तुम्ही तुमच्या आशीर्वादानं मी जर इलेक्शनला येणाऱ्या चोवीसच्या निवडणुकीला उभं टाकलं तर राहिलेले शेतकऱ्याचे कामं असू द्या, शिक्षणाच्या वर्ग असू द्या, शिक्षण महत्वाचं आहे. आज जर भारताला घडवायचं असेल तर शिक्षण विद्यार्थ्याला आहे. आपले मुलं आज भारत अमेरिकेला जाऊन नाही का अमेरिका पूर्ण समोर आले, म्हणजे हुशार मुलांना न्याय भेटला पाहिजे. त्या प्रकारचं या ठिकाणी काम करतो. तुम्ही या ठिकाणी आलात, नाराज होणार न नाराज होता, कुठली न चर्चा करता, या ठिकाणी राजकारणाचा विषय नाही, पण आपल्याला संविधान वाचवायचं आहे, इमानदारी माणसाच्या पाठीमागे राहायचं आहे. त्याकरता माझ्यावर कामावर कोणी नाराज झाला असेल, जे नाराज असेल ते माझ्या इच्छेला टाका आणि जे चांगलं काम झालं असेल पूर्व जनता जनार्दन गुरुवराच्या इच्छेला टाका, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि सगळ्यांना माझी कळकळी विनंती करतो, कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुनश्च माझ्या कुटुंबातर्फे या ठिकाणी मला आशीर्वाद दिल्यामुळं सगळ्याचे मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.